एका अग्निदिव्यातून जातोय. मग यात <clears throat> काही राजकारणी त्यांची पोळी भाजतायत. जो तो ज्याचा त्याचा स्वार्थ ज्या प्रकारे मिळेल त्या प्रकारे साधून घेतोय. दोन जातींमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. मलाही सांगितलं गेलं होतं की आणि तुला आता बोलावं लागेल, पण मला कळायला पाहिजे की अरे कुणाच्या विरोधात बोलायचंय, माझा आपल्या आणि आपल्या सर्वांचा संघर्ष कोणासोबत आहे. आपला संघर्ष आहे पोटासाठी, आपला संघर्ष आहे आपल्याला चांगलं शिक्षण मिळावं यासाठी, आपला संघर्ष आहे आपल्यावरती झालेला अन्याय लाथाडून टाकण्यासाठी, आपला संघर्ष आहे आपल्या डोक्यावरचं पाणी जे आपली आई रोज कुठून तरी हंडावरून आणते ते मिटवण्यासाठी, आपला संघर्ष आहे आपल्यावरती निसर्ग कोपतोय, आपण शेतकरी आहोत, तो निसर्ग कोपू नये यासाठी. आपला संघर्ष हा नाही आहे की तो त्या जातीचा मी या जातीचा, आणि बोलायचं तरी कोणाच्या विरोधात, ज्या माझ्या मित्रांसोबत मी शाळेत असताना एका ताटात आम्ही खाल्लं, इथं बसलेली बरेच जण माझे क्लासमेट आहेत, त्यांच्या विरोधात कसं काय बोलायचं? ज्यावेळेस आमच्यावरती वेळ येते त्यावेळेस हेच माझे बांधव माझ्यासाठी धावून येतात. जर यांचं माझं रक्त एक आहे तर कोणाच्या विरोधात बोलायचं? अरे आपण सर्वजण एक आहोत. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा सांगतो की आपल्यावर होणाऱ्या अन्यायासाठी लढावं लागेल. जर एखादा चुकत असेल तर आपण सर्वांना एकजूट होणं म्हटलं पाहिजे की अरे हा चुकतोय, भलाही तो कोणत्याही जातीचा असो, तो कोणत्याही धर्माचा असो, जे चुकतंय त्याला चुकीचाच म्हटलं पाहिजे आणि जे बरोबर आहे त्याला बरोबरच म्हटलं पाहिजे. जर अन्याय होत असेल तर आपण सर्वांनी एकजुटीनं पेटून उठलं पाहिजे. ही आपली परंपरा आहे, हा आपला इतिहास आहे, तो आपण विसरता कामा नाही. आणि तरुणांची माती भडकवली जातात, तरुणांना सांगितलं जातं की तू या जातीचा आहे तर तू तुझ्या जातीसाठीच काम कर. मग माझी जात जर चुकत असेल, जर कुणी चुकीच्या मार्गाला जात असेल तर मी शंभर टक्के त्याला बरोबरीच्या मार्गावरती आणण्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे. अशा प्रकारे आपण सर्वांना कुणाचंही न ऐकता या माझ्या राजाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या सर्वांना एकत्र ठेवण्याचं काम साडेतीनशे नाही जवळपास चारशे वर्षापासून ज्या नावानं केलं ते नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. आणि येणारे काही शतक येतील, काही शतक जातील, पण आणि काही असे राजकारणीही येतील, काही जाती द्वेष निर्माण करणारेही येतील, पण ते या नावाला कधी संपू शकणार नाहीत. आणि तुम्हा आम्हाला आपल्या सर्व अठरा पगड जातींना बांधून ठेवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते एकच नाव करतात, ते नाव म्हणजे छत्रपती शिवराय आहे. आणि जोपर्यंत आणि जोपर्यंत तुमच्या माझ्या या अठरा पगड जातीच्या तोंडातून छत्रपती शिवराय म्हटल्यावर आपसुक जय बाहेर येतो, तोपर्यंत इथला कोणताच मायकलाल जाती जातींमध्ये द्वेष निर्माण करू शकत नाही. छत्रपती शिवरायांवरती काल हे आपण ऐकलं, मी आता थोडा प्रकाश टाकण्याचं काम केलं, पण खरं मला वाटलं या जातींमध्ये जी काही दुभांगलेली मोठी झालेली फळी आहे ही कुठेतरी संपुष्टात आली पाहिजे. याच्यावरती बोललं.